श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे आपल्या व्हिडिओचा विषय मकर संक्रांत. आता 2023ची समाप्ती होणार आहे, 2023 लवकरच संपणार आहे आणि त्याच्यानंतर सुरू होतं ते म्हणजे इंग्रजी नवीन वर्ष 2024. 2024ला जशी सुरुवात होते तसंच पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा आणि या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. हा जो सण असतो तो सर्व सुवासिनी महिलांसाठी आणि त्याचबरोबर लहान मुलांसाठी सुद्धा विशेष महत्त्वाचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या वर्षी मकर संक्रांतीला आपल्याला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि कोणत्या रंगाचे कपडे वर्ज्य असणार आहेत, त्याचबरोबर कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नये अशी थोडीशी माहितीसुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तर मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2023 रोजी आलेली आहे. मकर संक्रांतीला सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं. सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. मकर संक्रांत ही सर्व संक्रांतीमध्ये म्हणूनच अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. मात्र मकर संक्रांतीला काळे कपडे घातले जातात. आपल्या सर्वांना माहीत आहे, आत्तापर्यंत ज्या पण संक्रांती येतात तिला आपण काळे कपडे घालत असतो. आपल्या सर्वांना सांगितलं जातं की मकर संक्रांतीला आपल्याला काळे कपडे घालायचे आहे. खरं तर काळे कपडे हे नकारात्मकतेचं प्रतीक आहे, परंतु हिंदू धर्मामध्ये एकमेव सण असा आहे की ज्याला आपण काळे कपडे आवर्जून घालत असतो. मकर संक्रांतीच्या वेळेस आपल्याला काळे कपडे घालण्याला परवानगी दिली जाते, नाहीतर बऱ्याच जणांकडे काळे कपडे कधीही घातले जात नाही. तर आता हे काळे कपडे घालण्याचं कारण काय असतं ते सर्वात पहिलं जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या वेळेस दिवस छोटा आणि रात्र मोठी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. साधारणपणे नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत दिवस खूप छोटा असल्याचं पाहायला मिळतं आणि रात्रीचं साम्राज्य मोठं असल्याचं पाहायला मिळतं. काळा रंग हा खरं तर नकारात्मकता दर्शवणारा रंग म्हणून सुद्धा ओळखला जातो. मात्र असं असूनही मकर संक्रांतीच्या काळामध्ये काळा रंग किंवा काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतकंच काय, पण लहान बाळाच्या पहिल्या संक्रांतीला किंवा मग नवविवाहितेला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेट म्हणून दिले जातात. मग काळा रंग हिंदू धर्मामध्ये वर्ज्य असूनही या दिवसामध्ये सगळे काळे कपडे घालतात किंवा भेट म्हणून दिल्या जाण्यामागचं सुद्धा एक शास्त्र आहे. मकर संक्रांतीच्या वेळेस वर सांगितल्याप्रमाणे दिवस लहान असतो आणि रात्रीचं साम्राज्य जास्त असतं. अशा वेळेस थंडगार वातावरण असल्याने काळे कपडे घातले जातात. काळे कपडे आपल्याला उबदार ठेवतात आणि थंडीपासून आपला बचावसुद्धा करतात. त्यामुळे या दिवसांमध्ये काळे कपडे घालणं आणि भेट देण्याची सुद्धा प्रथा आहे. दुसरीकडे सूर्याच्या मकर राशीतल्या संक्रमणानंतर थंडी काहीशी दूर व्हायला सुरुवात होते.
थंडी कमी होताना रात्रीच्या काळोखाला निरोप देण्याची वेळ आलेली असते. अशातच दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. याचं लहान होणाऱ्या रात्रीला निरोप देण्यासाठी सुद्धा काळे कपडे घालतात असं म्हटलं जातं. तर याच्यामुळे खरं तर काळे कपडे जे आहेत ते घातले जातात. खरं तर थंडीच्या दिवसांमध्ये काळे कपडे घातले तर ऊब जास्त निर्माण होते, म्हणून हे काळे कपडे घालण्याची एक प्रथा आहे. परंतु यावर्षी संक्रांत जी आहे ती आलेली आहे, काळे कपडे जे आहे ते परिधान केलेले आहे, काळा रंग आहे आणि या कारणामुळे आपल्याला या वर्षीच्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाही. मागच्या वर्षीची जी संक्रांत होती ती पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले होते आणि या कारणामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहे ते परिधान करायचे नव्हते. यावर्षी तिने काळ्या रंगाचे कपडे घातलेले आहे आणि या कारणामुळे आपल्याला काळ्या रंगाचे कपडे आपल्या स्वतःला परिधान करता येणार नाही. संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात किंवा जो रंग परिधान केलेला असतो तो परिधान करण्याचा आपल्याला करता येत नाही आणि या कारणामुळे आपल्याला यावर्षी काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. बाकी मग आपल्याला कोणत्या रंगाचे कपडे जे आहेत ते परिधान करायचे आहेत किंवा घालायचे आहेत, तर सर्वात महत्त्वाचा जो रंग आहे तो आहे हिरवा रंग. आता स्त्रीला हिरवा रंग जो आहे तो अतिशय शोभून दिसतो. तो एकतर खूप सकारात्मक असतो आणि जेव्हा आपण आपलं साखरपुडा असेल किंवा मग लग्नाचे विधी असतील, बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण हिरवा रंग जो आहे तो घालत असतो, कारण तो सकारात्मकतेचं प्रतीक असतो आणि याच्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी जी आहे ती घालू शकता. आपल्या मुलांनासुद्धा हिरव्या रंगाचे कपडे घालू शकता. त्याच्यानंतर दुसरा रंग जो आहे तो आहे लाल रंग. लाल रंगाला सुद्धा पूजेमध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. लाल रंग हा सुद्धा सकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही लाल रंग सुद्धा या दिवशी परिधान करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरातील लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा त्या लाल रंगाचे कपडे परिधान करायला लावू शकता. त्याच्यानंतर आहे पिवळा रंग. आपल्या हळदी कुंकवामध्ये हळद जी असते ती पिवळ्या रंगाची असते, म्हणजे कुंकवाला आणि हळदीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. देवपूजेमध्ये या दोनही रंगांना विशेष महत्त्व आहे आणि त्याबरोबरीने हिरव्या रंगाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे हे तीन रंग जे आहे, हिरवा, लाल आणि पिवळा, हे तीन रंग जे आहे ते विशेष महत्त्वाचे आहेत आणि हे रंग तुम्ही कधीही परिधान करू शकता आणि ते नेहमी आपल्याला सकारात्मक ऊर्जाच देतात. त्याच्यामुळे आपण संक्रांतीच्या दिवशी या तीनही रंगांचे कपडे परिधान करू शकतो. त्याच्यानंतर जर तुम्हाला या तीनही रंगांपैकी साडी नेसायची नसेल तर पुढचा रंग जो आहे तो गुलाबी आणि हा गुलाबी रंग जो आहे तो प्रेम दर्शवतो, जिव्हाळा दर्शवतो आणि सकारात्मक ऊर्जा जी असते ती त्या रंगापासून आपल्याला मिळत असते. तर तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता.
त्याच्यानंतर पुढचा रंग जो आहे तो जांभळा. तर हा जो रंग आहे तो नवीन कल्पना सुचवतो, नवकल्पनेचं प्रतीक मानलं जातं आणि त्याच्यामुळे हा जांभळा रंगसुद्धा तुम्ही या मकर संक्रांतीच्या दिवशी घालू शकता, परिधान करू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला फक्त काळा रंग जो आहे तो यावर्षी परिधान करता येणार नाही, बाकी तुम्ही सर्व रंग जे आहे ते परिधान करू शकता. आता मकर संक्रांत म्हटलं की अजून एक महत्त्वाची गोष्ट येते, ती म्हणजे बांगड्या भरणं. बांगड्या भरणं हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा विधी असतो आणि संक्रांतीच्या वेळेस बांगड्या ह्या भरल्याच जातात. आता पहिल्या काळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बांगड्या भरण्यासाठी घरी कासारीण येणं किंवा मग बाजारामध्ये जाऊन बांगड्या भरणं अशी जी कामं आहे ती संक्रांतीच्या अगोदर किंवा मग संक्रांतीच्या दिवशी केली जायची. हल्लीच्या काळामध्ये हे दिसत नाही किंवा कमी झालेलं आहे. परंतु बांगड्या घालणं बांगडी हा एक अलंकार आहे आणि या अलंकारामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. सध्याच्या काळामध्ये मात्र महिलांना बांगड्या घालायला आवडत नाही किंवा मग घालताना दिसत नाही. त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतो. लवकर थकवा येतो आणि गंभीर आजार होत असल्याची समस्यासुद्धा आपल्याला होते. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचे. हातांची हाडे मजबूत करण्यास सोन्या चांदीच्या बांगड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या बांगड्यांच्या घर्षणामुळे हातामध्ये सोन्या चांदीचे गुण सामावले जातात. बांगड्यांच्या आवाजाने सुद्धा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं गेलं आहे की सोन्या चांदीचे भस्म हातांमध्ये बळ आणि शक्ती प्रदान करतात. सोन्या चांदीच्या घर्षणामुळे शरीरामध्ये धातूचे तत्व निर्माण होते. याच कारणामुळे पूर्वी महिला दीर्घ आयुष्य जगत होत्या, त्यांचे आयुष्य जास्त होते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे आयुष्यसुद्धा वाढते, वयसुद्धा वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ्र प्रभाव पडतो. म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. आताच्या परिस्थितीशी बहुतांश महिलांच्या हातामध्ये बांगड्या नसतात. ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या महिला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात तर या हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. संक्रांतीच्या वेळी आपल्याला जर बांगड्या भरण्याचा योग आला किंवा बांगड्या घालण्याचा योग आला तर या दिवशी आपल्याला आवर्जून हिरव्या रंगाचा जो चुडा आहे तो घालायचा आहे. म्हणजे काय तर थोडक्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या आपल्याला परिधान करायच्या आहेत आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त हिरव्या रंगाच्या बांगड्याच आपल्याला या दिवशी घालायच्या आहे. आपल्याकडे खूप साऱ्या डिझायनर नवनवीन बांगड्या असतील तरीसुद्धा लक्षात ठेवा, हिरव्या रंगाच्या बांगड्यांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि संक्रांतीच्या दिवशी तरी आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या घालायला हव्यात. या बांगड्या जर तुम्ही घालत असाल तर याचा आवाज येतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. अशा घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते.
त्याच्यामुळे आपण सर्वांनीच ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की मकर संक्रांतीच्या वेळीच नव्हे तर नियमितपणे आपल्या हातामध्ये बांगड्या ह्या असायलाच हव्यात आणि याच्यामुळे आपल्याला स्वतःला खूप फायदा होणार आहे, आपले आरोग्य जे आहे ते चांगले राहणार आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही बांगड्या ज्या आहेत त्यांची खरेदी केली तरीसुद्धा चालेल आणि जर तुमच्याकडे असतील हिरव्या रंगाच्या बांगड्या तर खरेदी न करता तुम्ही ज्या आहेत त्याच हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या परिधान करू शकतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.